नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मे महिन्यातील मानधन अदा करण्याबाबतचा शासन GR काय आहे, सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक 2024 प्रत क्रमांक 60 का 6 दिनांक 27 मे 2024. संदर्भ महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक 2022 प्रत क्रमांक 235/का 6 दिनांक 3/4/2023. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक 21 2024 प्रत क्रमांक 60 का 6 दिनांक 8/4/2024 दिनांक 7/5/2024. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी सर्व खर्च करण्यास विभाग आयुक्तांनी देण्याचा निर्णय घेतला आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मे 2024 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्र रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 16,500 लाख एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. लेखाशीर्ष संगणक सांकेतिक उद्दिष्ट अर्थसंकल्पित वितरित निधी या आदेशान्वये पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 120 वे 6 दिनांक 3/5/2024 अन्वये दिलेली सहमतीनुसार निर्धारित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक 202405271546223430 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने संश्लेषित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नाव.